जय हिंद मित्रमैत्रिणींनो. परवाच मुंबईवरनं मी यू केला फ्लाय केलं आणि मुंबईच्या विमानतळावर तरुणांची गर्दी कुठेतरी परदेशात जात असेल किंवा डोमेस्टिक फ्लाईटने जात असेल तर ते मोठ्या मोठ्याने त्यांचा गोंधळ सुरू होता. खरं म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्टला अशा प्रकारचा गोंधळ अलाव नाही केला पाहिजे, कारण इंटरनॅशनल एअरपोर्ट हे आपल्या देशाचं एक आउटलेट असतं. तिथे लोक येतात आणि तिथून जातात, म्हणजे it is a gateway. आणि अशा ठिकाणी तरुणांनी गोंधळ घालणं हे आंतरराष्ट्रीय पॅसेंजर्स जे येतात त्यांच्या स त्यांच्यापुढे हे एक आपलं वाईट प्रदर्शन होतं. म्हणून कुठल्याही देशात तुम्ही गेलात तर तिथले एअरपोर्ट्स जे असतात हे अत्यंत सेक्युअर, शांत अशा जागा असतात. तिथे कुठल्याही अशा गर्द्या आणि घोषणा होत नाहीत. परंतु मुंबईमध्ये मला वेगळंच वातावरण दिसलं. तर हे तरुण मोठ्या मोठ्याने देवांच्या, हिंदू देवदेवतांच्या घोषणा करत होते, जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया वगैरे वगैरे. तर त्याच्याने तिथे व गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती आणि लोकांच्या चेहऱ्यावर दिसत होतं की एवढ्या गर्दीमध्ये हे घोषणा देत आहेत, काय चाललं काय आहे असं. पोलीस, तिथले काही सेक्युरिटी कर्मचारी मी बघितले, त्यांची पण थोडी तारांबळ उडताना दिसली. पण ते काही बोलू पण शकत नव्हते. देशात वातावरणच असं करून ठेवलं आहे देशामध्ये की पोलीस, सेक्युरिटी फोर्सेस हे देखील असे घाबरूनच आजकाल काम करतात. परंतु याचा बॅड इम्पॅक्ट आपल्या देशाच्या प्रतिमेवर होतो. देशात एक असुश असुरक्षित वातावरण आहे इथे असं लोकांच्या लक्षात येतं. आता मी बऱ्याच युरोपियन एअरपोर्ट्सवरून फ्लाय केलं आहे, यू केमध्ये तर मी राहतोच, अरेबियन कंट्रीजमध्ये जातो मी, अगदी तिथल्या सणासुदालासुद्धा, रमदान असेल, वेगवेगळ्या फंक्शन्स असतील, सौदी अरेबियाच्या एअरपोर्टवर, जेद्दा, कुवैत, ओमान, सगळ्या ठिकाणी मी काही ठिकाणी राहून आलो आहे आणि बऱ्याचशा एअरपोर्टवर गेलो देखील आहे ट्रान्झिटमध्ये. तर इथले कुठेही जेद्दाला जाणारे जे लोक असतात, मुस्लिम लोकांच्या टोळ्याच्या टोळ्या जगभरातून फिरत असतात, पण ते कोणीही अशा घोषणा कुठे देताना दिसत नाहीत. Airports are meant to be peaceful places. आणि त्या देशामध्ये देखील आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हा अत्यंत शांतता असते. युरोप असो, अमेरिका असो किंवा मिडल ईस्ट कंट्रीज असो. आपल्याकडे मात्र एअरपोर्टवरनं बाहेर पडल्या पडल्या मोठे मोठे बॅनर्स आणि त्याच्यावर देवांचे फोटो, राजकीय नेत्यांचे फोटो, प्रत्येक खांबाला फोटो, प्रत्येक जो साईन बोर्ड असतो रस्त्यावरचा, प्रत्येक ब्रिजला फोटो, इमारतींवर बॅनर्स. तर हे असं भीतीदायक वातावरण निर्माण होईल. म्हणजे एखादा वेगळ्या धर्मापंथाचा व्यक्ती जर आपल्या देशात आला किंवा राहत असेल ऑलरेडी, तर त्यांच्यासाठी एक भीती निर्माण होईल की अरे हा हे सगळीकडे असं इतका अतिरेक बॅनर्सचा आणि देवा देवाधर्माच्या वातावरणाचा असा एक दबाव निर्माण होतो. तर हे सुद्धा व्हायला नको. त्यातल्या त्यात ज्या आंतरराष्ट्रीय दर्जाचे आपले जे शहरं आहेत तिथे प्रत्येक ठिकाणी बॅनरवर मोदी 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 आणि भाजपचे नेते आणि मग त्यांना शुभेच्छा देणारे लोकांचे नेते, इतक्या बॅनर्सची गरज आहे का? त्याच्याने देशाचं, त्या शहराचं खरंच सुशोभीकरण होतं का? हे आवश्यक आहे का हा अनाठाई खर्च? आणि ह्या प्रकारच्या घोषणा आणि असं वातावरण निर्मिती जेव्हा होते ह्या इंटरनॅशनल सिटीजमध्ये, so it doesn't look good, it doesn't give good image to our cities. आणि परत अशा घोषणा देणं म्हणजे जे मायनॉरिटी जे लोक आहेत किंवा इतर प जे लोक आहेत जे त्या विमानतळावरून प्रवास करतात त्यांना किती भीतीचं वाटेल की अरे चाललं काय या देशामध्ये, हे सुरक्षित आहे की नाही. तर असं आपण भान ठेवलं पाहिजे, तरुणाईने भान ठेवलं पाहिजे, नागरिकांनी देखील भान ठेवलं पाहिजे. आणि ॲडमिनिस्ट्रेशनने अशा जे इलेमेंट्स आहेत की ज्याच्याने अशांतता होते आहे, क्लिअरली अशांतता आणि एक टेररचं वातावरण तयार होतं अशा गोष्टींमुळे, कन्फ्युजन होतं. आणि अशात काय सांगावं, अशा गोंधळामध्ये एखाद्या टेररिस्टने संधी साधावी आणि काहीतरी करावं, या अशा गोंधळाच्या वातावरणातच टेररिस्ट लोकांना देखील संधी मिळते. किंबहुना या असं वातावरण क कधी कधी केलं जातं क्रिएट की जेणेकरून टेररिस्ट लोकांना संधी मिळावी. तर हे बंद व्हावं असं मला त्या दिवशी प्रकर्षाने वाटलं. मुंबईच्या विमानतळावर मला कधीच भीती वाटली नव्हती, परंतु परवा जेव्हा मी ह्या घोषणा आणि हा गोंधळ तरुणांचा ऐकला तेव्हा तिथे भीतीचं वातावरण तयार झालं होतं. तर असं होऊ नये असं मला वाटतं. प्रत्येकाने आपापल्या धार्मिक भावना, राजकीय भावना ह्या आपल्याजवळ ठेवाव्यात आणि त्या आपल्या आपल्या अखत्यारीमध्ये आपल्या जे अंथरूण आहे त्याच्यावरच या गोष्टी आप पाय पसरावा जे म्हणतो. इतरांना डिस्टर्बन्स होईल, इतरांना भीती वाटेल, इतरांना टेरर मनात निर्माण होईल आणि त्यातून आपल्या शहराची, राज्याची, देशाची प्रतिमा खराब होईल, असं वातावरण निर्मिती करणं काही बरोबर नाही असं माझं मत आहे. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.